सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुमच्याकडे कोणत्या कोणत्या आहे, शेळी आहे का, म्हैस आहे का, बैल आहे का, अजून कोंबड्या आहे का, काही आहे, सगळं आहे. पण ते कोंबड्याचं जाऊ दे, तुमच्याकडे जे काही बैल असो, म्हैस असो, कोणताही ज- <clears throat> आहे तुमच्याकडं जे गोरा आहे काही आहे, ते नक्की कमेंटद्वारे करून सांगा की तुमच्याकडं कोणते कोणते <clears throat> जनावर आहे, ते नक्की कमेंटद्वारे कळवा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा होणार आहे, नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांना माहीतच नाही की तुम्ही जे मक्काचे शेंडे खोडता आहे, म्हणजे कापून घेत आहे आणि ते तुमच्या जनावरापुढं टाकत आहे. तुम्ही टाकण्याचं काम चालू केलं आहे, पण तुम्हाला हे नियम पाळले तर, नाहीतर तुमचे नव्याण्णव टक्के हे चूक करू राहिले तुम्ही. आणि मक्काचं तुम्ही हे जे आहे तुरे कापू राहिले, पण त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही <clears throat> विचारलं का, तुम्ही काही केलं का, ते आता ते <clears throat> मक्का पिकामधील आपलं का डायरेक्टच जर मुडकं कापून टाकलं तर कसं होईन, आपल्याला काही दुःख होणार नाही का? त्यांचं पण तसं आहे. तुम्ही जेवढे तुरे कापशाल तुमचंसुद्धा नुकसान होणार, ते पण नव्याण्णव टक्के गॅरंटी देतो. तुम्ही ही चूक केली तर. तुम्ही म्हणसाल तू कोण सांगणार, तर मित्रांनो आमचंसुद्धा असं घडलेलं आहे, तेच मी तुम्हाला आज त्या ह्याच्यामध्ये सांगू राहिलो. तर माझं म्हणणं असं नाही की तुम्ही तुरे कापू नका, काही नका, तुम्हीसुद्धा तुरे कापून तुमच्या ढो <clears throat> ढोरांना टाकू शकता. तुमच्याकडे जे ढोरं असन, आता कोणताही असो, म्हैस असो, सगळे जे असन ते तुम्ही त्यांना टाकू शकतात. पण माझं म्हणणं असं आहे की तुम्ही जे नियम पाळायचे आहे ते नियम पाळूनच टाका, नाही तर तुमचेसुद्धा शंभर टक्के दोन तीन पोत्याची मक्काची नुकसान होणार आहे. आणि तुम्ही जे ढोरांना टाकताय कसं का टाकत आहे आणि याचं नियोजन पक्कं झालं आहे का, त्याला दाणे फुटले आहे का तरच टाका, नाही तर काही काही चारा नसतं, चारा नसल्यामुळे काय करतात, आधीच सोंगतात आणि आधीच तुरे सोंगतात आणि डायरेक्ट टाकून देतात. पण तुम्हाला माहिती आहे का टाकायचं किती टायमाला, केव्हा टाक केव्हा टाकायचं, हे तुमच्या हातातच नियोजन आहे. तर मी तेच सांगणार आहे, तुम तुमचीसुद्धा नुकसान होऊ नये शेतकरी बांधवांनो, त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, सांगण्यास तात्पर्य एवढं आहे की पहिले हे बघा तुम्ही. तर चला मी तुम्हाला सांगतो काय बघा. तर पहिले काय बघा माहिती का, हा माझ्या हातामध्ये मक्काचं कणीस दिसत असेल. नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांना माहीत नाही की तुमचे तुरे कापताय, पण तुम्हाला माहीत आहे का, आता माझं जर मुंडकं कापलं तर माझं खाली काय उरणार आहे, तसं मक्याचं आहे. मक्काचं जर तुम्ही तुरे कापला त्याला काही येईन का पुढं, याचा विचार केला आहे का, जास्त याचा पण सुद्धा विचार करा. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला सांगतो मी पहिले. तर हे बघा, तर बघून घ्या, तुम्ही बघू शकता आता ही मक्काचं कणीस आहे बघा. आता मक्काचं कणीस काय झालं की आपण जेव्हा तुरा तोडतो ना, आपला जेव्हा मुंडकं तोडतो तेव्हा खाली काय होतं, जे पुढे दाणे जाणार आहे हे अजिबात सुद्धा तुमच्या मक्काला एक सुद्धा दाणा लागणार नाही बघा. तर त्याच्यामुळे सांगतोय शेतकरी बांधवांनो की जेव्हा हे दाणे निब्बर होईल, थोडेसे चौकडे दाणे बंदी निब्बर झाल्याच्या नंतर तुरा तोडा, काहून की त्याला पोषण <clears throat> सगळं पोषण याला लागलेलं असतं आणि जेवढी ताकद एक बंदी वरली तुऱ्याला वर गेलेली असते आणि जी खाली ताकद राहिलेली असती ती आपल्याला ह्या कणसाला लागलेली असते. आणि तुम्ही जर लवकरात लवकर जर तुरा तोडला तर याला क दाणेसुद्धा फुटणार नाही आणि अर्ध निब्बर व्हायचं सुद्धा तसं राहील. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही एकच लक्ष द्या की पहिले ह्या याला निब्बर होऊ द्या, सगळे जेवढे दाणे आहे तेवढे निब्बर होऊ द्या आणि निब्बर झाल्याच्या नंतर तुम्ही तुमचे तुरे कापू शकता. आणि माझं म्हणणं काही नाही तुम्ही कापू नका का नाही, पण तुमची जिम्मेदारी राहिली पुढे तुम्हाला कापायचे आहे का नाही कापायचे हे तुमची पुढली जिम्मेदारी आहे बघा. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे शेतकरी बांधवांनो, तुम्ही शेतामध्ये मक्का पीक घेत आहे का, मक्का पिकामध्ये जेव्हा आपले सगळे दाणे निब्बर झालेले असन, पुढे सगळे दाणे निब्बर झालेले आहेत, तर नव्याण्णव टक्के शेतकरी इथं चूक करू राहिले, त्याच्यामुळे त्यांच्या <clears throat> मक्काला दाणे कमी भेटतात. आणि मग म्हणून म्हणते मागूनला शेवटी म्हणते एवढी मक्का झाली आणि तेवढी झाली, पण तुमच्या हातामध्ये तुरेचं बी सुद्धा कलेक्शन राहिलेलं आहे. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही जेवढे दाणे निब्बर होईल तेवढा तुरा कापा आणि कवळे तुरे कापू नका, म्हणजे यालासुद्धा पोषण भेटलं पाहिजे. तर आजचा व्हिडिओ इतर होता. जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो. आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर नव्याण्णव टक्के शेतकरी ही चूक करू राहिले, तर चूक करू नका आणि तुमच्या मक्काला चांगलं चांगलं उत्पन्न घ्या. पहिलेच तर त्या मक्काचं पावर वरती गेलेलं असतं आणि सगळी ताकद वर लावून टाकली असते धान्याला, आणि माझं जर मुडकं कापून टाकलं तर कसं होईल, मला जीव राहीन का खाली नाही राहणार, तर तसं या मक्काचं आहे. तर आजचा व्हिडिओ करा, म्हणजे पाण्याचं नियोजन जेव्हा तुरे कापताय तेव्हा पाण्याचं नियोजनसुद्धा पक्का असलं पाहिजे, तरच तुरे कापा, नाही तर तशी कापू नका, ही पण चूक करू नका. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला सांगितलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.